श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा केल्याने स्वामींची कृपा कशा प्रकारे आपल्यावर राहते, आपण ते आज या व्हिडिओत बघणार आहोत. कठीण प्रसंगात अचानक योग्य निर्णय सुचणे, संकटातून मार्ग सापडणे किंवा मनात शांतता निर्माण होणे हे स्वामींच्या कृपेचे रूप मानले जाते. बऱ्याच भक्तांचे तुम्ही अनुभव ऐकले असाल तेव्हा तुम्हाला कळलं असेल. अनेक भक्त सांगतात की मी एकटा नाही, अशी भावना मनात दृढ होते आणि कोणतीही भीती किंवा चिंता कमी होते. हा धीर स्वामींच्या पाठीशी राहण्याचा अनुभव येतो. हे तुम्ही ऐकलत. मात्र कधी कधी अडचणी सहज निघून जातात, अचानक मदत मिळते किंवा अपेक्षित नसलेले समाधान सापडते. भक्त याला स्वामींचे अनुग्रह मान मानतात. भक्तिपथावर स्थिर राहणे, मन पूजा, नामस्मरण, सेवा याकडे नैसर्गिकपणे ओढणे. जाप ही ओढच स्वामींच्या सानिध्याचे चिन्ह मानले जाते. जोपर्यंत भगवंताचं आपल्यावर प्रेम येणार नाही किंवा आपल्याकडे लक्ष जाणार नाही, तोपर्यंत आपण भक्तीच करणार नाही. ही स्वामींचीच कृपा आहे की आपण भक्ती मार्गाकडे वळतो. संरक्षणाची जाणीव. काहींना संकट काळात कोणती तरी अदृश्य शक्ती संरक्षण करते अशी दृष्ट अनुभूती येते. हेच श्री स्वामी समर्थ महाराजांचे कवच मानले जातात. तुमच्या जीवनात योग्य व्यक्ती किंवा योग्य परिस्थिती येणे. कधी कधी योग्य वेळ, योग्य माणसे भेटतात, कधी सुखकारक बदलाव घडतात. हेही स्वामींच्या कृपाशक्तीचेच एक रूप मानले जाते. मनशांती आणि समाधान. अनेकांना स्वामींच्या नामस्मरणातून अनोखी शांती मिळते. जी मनात शांती मिळते तीच त्याची उपस्थिती अनुभव अनुभव येते. तर तुम्हाला हे माझे विचार कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया या सुंदर अशा अनुभवासोबत आणि मनाची शांती घेऊन आलेल्या या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्या श्री स्वामी समर्थ.